शुद्ध शाकाहारी टेस्ट ऑफ भरूच फॅमिली ढाबा, श्री खोडियार काठियावाडी 120व्या शाखेचे उद्घाटन. उत्तम दर्जाचे शुद्ध शाकाहारी जेवण सुविधेसह गार्डन, पार्किंग व्यवस्था उपलब्ध. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील मुंबई महामार्गावरील लळिंग टोल नाका शेजारी देश विदेशात 100हून अधिक शाखा असलेली श्री खोडियार काठियावाडी ढाब्याच्या 120व्या शाखेचं उद्घाटन आज दिनांक 19 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता धुळे शहरातील लळिंग टोल नाक्याजवळ श्री खोडियार काठियावाडीच्या शाखेचा भव्य शुभारंभ करण्यात आला. या ठिकाणी धुळेकर नागरिक खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी जेवणासह ग्राहक नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. श्री खोडियार काठियावाडीच्या ढाब्याचं उद्घाटन आज करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी श्री खोडियार काठियावाडी ढाब्याचे मुख्य संचालक बकुल ठक्कर यांनी धुळ्यातील शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे यांच्याशी संपर्क साधून या ठिकाणी खोडियार काठियावाडी ढाब्याच्या 120व्या शाखेचं उद्घाटन या ठिकाणी करून घेतलं. यासाठी श्रीमती सुधा दिनकर सोनवणे यांचे मार्गदर्शन लाभले. तर यावेळेस संचालक विवेक सोनवणे, बकुलबाई ठक्कर, अतुलभाऊ सोनवणे, गजेंद्र मोरे, विजय पटेल, चैतन्य सोनवणे आदी संचालक मंडळ असून धुळेकर नागरिकांच्या आग्रहाखातर धुळेकर नागरिकांच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सुविधा असलेले श्री खोडियार काठियावाडी ढाब्याच्या 120व्या शाखेचं आज उद्घाटन करण्यात आले. तर यात प्रामुख्याने या ठिकाणी उत्तम दर्जाचे जेवण उपलब्ध करून देण्यात आले असून विशेष म्हणजे या ठिकाणी अतिशय उत्तम दर्जाच्या जेवणासह प्रशस्त अशी पार्किंग व्यवस्था, गार्डन व्यवस्था, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, त्याचबरोबर वाढदिवस, सेवापूर्ती, विविध छोटे मोठे कार्यक्रम या ठिकाणी घेता येणार असून सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर धुळेकर नागरिक जनतेने या ठिकाणी एकदा येऊन अवश्य भेट देऊन आपल्या सेवेची संधी द्यावी असे आवाहन या उद्घाटन प्रसंगी करण्यात आले. तसेच बकुलभाई यांच्या 119 शाखा असून आज या 120व्या शाखेचं धुळ्यात उद्घाटन करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रभरात, देशभरात, देश विदेशात 119 शाखा असून अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी नागरिक ग्राहकांच्या आग्रहाखातर या ठिकाणी सेवा देत आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून आज या धुळ्यात 120व्या शाखेचं श्री खोडियार काठियावाडी ढाब्याचं उद्घाटन या ठिकाणी भव्य शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी खासदार डॉक्टर शोभाताई बच्चाव, दिनेश बच्चाव, प्रथम महापौर भगवान करंकाळ, छोटूभाऊ चौधरी, भटू चौधरी, शिवसेनेचे नेते भूपेंद्र लामगे, धीरज पाटील, मोहन मोरे सर, काँग्रेसचे नेते रमेश अण्णा श्रीखंडे, पितांबर नाना महाले, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, राजेंद्र खैरनार, प्रसिद्ध उद्योजक राजेंद्र शिंदे पैलवान आदी सर्वच विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते यांनी या ठिकाणी येथील संचालक बकुलभाई ठक्कर, अतुलभाऊ सोनवणे, विवेक सोनवणे आदी सर्व संचालक मंडळाला त्यांच्या पुढील वाटचालीस सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या.
मैं बकुल भाई are Thakkar, SKKD Shri Khodiyar Kathiawadi dhaba का एमडी, यहाँ पर लविंग टोल टेस्ट के पास अतुल भाई के साथ मैंने फ्रेंचाइजी दी है. मेरी ये 120वीं ब्रांच है. All over India, all over world, all over Gujarat के अंदर मिला के टोटल मेरी 120 ब्रांच है. यहाँ का खाना पूरा काठियावाड़ी बिना शक्कर का मिलता है. आप एक बार ज़रूर आइए. आप किधर भी जाओ, आपको श्री खोडियाल काठियावाड़ी ढाबा मिलेगा और बहुत अच्छा खाना है और बहुत अच्छा फूड है. तो आप मेहरबानी करके आप लोग को सबको रिक्वेस्ट करता हूँ कि एक बार श्री खोडियाल काठियावाड़ी ढाबा में खाना खाने के लिए आइएगा. जय महाराष्ट्र.
श्री खोडियार काठेवाडी ढाबा एकदा सहज भरूचला यांच्या ब्रँचमध्ये जेवणाचा योग आला आणि हा जो जेवणाचा प्रसाद हा धुळेकरांना आपण का देता येऊ नये, यासाठी हा प्रयत्न आम्ही आमचे लहान बंधू विवेक सोनवणे यांच्या माध्यमातून हा या ठिकाणी खोडियार काठेवाडी ढाबा हा सुरू करण्यात आला आहे. धुळेकरांनी शुद्ध शाकाहारी भोजनाचा लाभ घ्यावा अशी मी खोडियार काठेवाडी ढाबा या हॉटेलच्या वतीने विनंती करतो.